अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा भरपावसात जिल्हा परिषदेवर रिंगण मोर्चा. आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने वर्धा जिल्हा परिषद कार्यालयावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी रिंगण मोर्चा युनियनचे राज्याध्यक्ष कॉम्रेड दिलीप फुटाणे, आयटक जिल्हाध्यक्ष कॉम्रेड मनोहर पचारे, जिल्हा सचिव वंदना कोळणकर, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वरी डंबारे यांच्या नेतृत्वात मोर्चा काढला होता. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी डोक्यावर विठ्ठल रखुमाई, तुळस, हातात भजनी टाळ घेऊन विठ्ठला, या सरकारला सद्बुद्धी दे, राज्य शासनाने दिलेले आश्वासन, मानधनवाढ, दरमहा पेन्शन, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार ग्रॅज्युटी पूर्ण करून दे, अशा घोषणांनी लक्ष वेधून घेतले. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.